सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
छगन भुजबळ यांना इन्कम टॅक्स अधिकारी बोलतोय फोन, एक कोटींची मागणी, आपल्या फार्म हाऊसवर रेड पडू नये म्हणून. काय घडले यावर माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांची सविस्तर मुलाखत घेतली आहे आमचे प्रतिनिधी सचिन वखारे येवला यांनी.
मला एक फोन आला. आता मला जे डायरेक्ट फोन येतात ते माझ्याकडे जे पी आहेत आमचे संतोष गायकवाड, त्यांच्याकडे ते बात त्यांच्याशी ते बोलले. तर त्यांनी सांगितलं काय काम आहे ते सांगा, बोलतो सांगा. काय मग मी साहेबांना देतो, तुमचं काम काय आहे ते सांगा. त्यांनी सांगितलं मी इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये, बरोबर ना, इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये पैकी आहे आणि आम्हाला अशी बातमी आहे की त्र्यंबकेश्वरला साहेबांचा एक मोठा फार्म आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पैसा त्यांनी साठवून ठेवलेला आहे.
हो.
तर आणि त्याच्यावर रेट पडणार आहे त्या फार्मवर पण, तर ती वाचवायची असेल तर मी मदत करू शकतो तुम्हाला. मग हे संतोष गायकवाडांनी थांबा मी साहेबांशी बोलून घेतो. तर आणि म्हणजे असा असा फोन आहे. मी म्हटलं अरे त्र्यंबकेश्वरला कुठला आपला फार्म आला आहे? हां, आपण त्या काय तो आपला तो तो उद बडा उदासीन बडा उदासीन आखाडा, तिथे आपण ते बाबांनी बोलवलं, त्या दिवशी मी गेलो होतो काय. आणि काय नाव त्याचे कार्यकर्त्यांचं आपल्या त्या कैलास घुले यांनी नंतर बघितलं असेल त्यांना, तो मला माझाच मला वाटलं असेल काय वाटलं ते त्यांचं ते हे आहे बरं.
कैलास घुले.
त्याच्यानंतरच ते फोन त्याचे सुरू झाले असं दिसतंय मला. म्हणजे काय आपलं काय तिथे फार्मच नाही आहे, तो फक्त मोहिनी फार्म काय, आणि त्याच्या दहा बारा वेळा त्याला झडत्या झाल्या आणि सगळं झालं सगळं झालं आणि एकही केस आपल्यावर नाही आहे, ही काहीतरी गडबड आहे. मी सांगितलं तू आजची त्याच्याशी बोलत राहा. परत परत याला फोन येत राहिले. मग आम्ही ज्या सी पीला, कमिशनर ऑफ पोलीस nashik ला सांगितलं की बाबा हे असं असं सारखे सारखे फोन येत आहे आणि तुम्हाला मी सांगतो की मला तुम्ही पैसे द्या म्हणजे मी तुमची केस मिटवून टाकतो आणि मग रेट पण पडणार नाही, काही पडणार नाही तुमच्यावर, मला पैसे लागतील.
मग ते म्हणाले ठीक आहे. मग त्यांनी जे यांच्याकडून ते सगळं मा मागवून घेतलं, काय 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 आहे ते रेकॉर्डिंग वगैरे यांनी केलं होतं ते सगळं. आणि पुन्हा ते फोन येत राहिले, मग त्याप्रमाणे ते रेकॉर्डिंग त्यांनी एक टीम वगैरे तयार केली एका डेप्युटी पोलीस कमिशनरच्या अध्यक्षतेखाली. आणि एक कोटी रुपये त्यांनी मागितले वगैरे. नंतर मग आम्हाला असं कळलं की काय मग ठरलं यांचं आणि त्याचं ठरलं किंवा कुठे यायचं, काय काय कुठे धरमपूर, हे गुजरात बॉर्डरवर आहे कुठेतरी धरमपूर आहे. मग या लोकांनी एक मोठी टीम तयार केली, त्याच्यामध्ये गुजरातचे नंबर प्लेट तिकडच्या तीन मोटरबाईक्स घेतल्या पोलिसांनी, आणखी दुसरी माणसं घेतली. आणि मग त्यांनी एक मोठी कागद भरलेली पिशवी तयार केली. काय मग ती पिशवी घेऊन मग तो ती बोलवलेल्या ठिकाणी ती गाडी गेली, आजूबाजूला लोक होते. मग त्याने तिथे नाही आणखीन पुढे तिकडे अमुक ठिकाणी या, डावीकडे वळा, पण असे दोन चार ठिकाणी ते वळवत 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 त्याला ते नेलं. आणि मग शेवटी मग ते त्याला तर कळलं की आता आपण फार सेफ झालो. आणि मोटरसायकलवर होता तो, तो खरं म्हणजे ते यांच्या गाडीच्या पाठीमागेच होता, पोलिसांची जी खाजगी दुसरी गाडी होती त्याच्या पाठीमागेच तो होता. आणि तो सांगायचा डावीकडे उजवीकडे, यांना माहिती नाही कोण काय, ठीक आहे. त्याप्रमाणे हे केल्यानंतर तो आला आणि तो आला आणि ते.
जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.